स्थानिक पातळीवरचं इकॉनॉमिक्स बदललं ना, ते मोदींना सोडायला तयार नाहीत.
मुस्लिम बांधवांशी चर्चा करत असताना आम्हाला असं जाणवलं की उद्धव साहब हमारी तरफ से है, इसलिए बटन दबाने से पहले दो बार बंडू जाधव को गाली देंगे और बटन दबाएंगे.
जो भाजपचा हिंदुत्ववादी मतदार होता तो संभाजीनगरमध्ये अतिशय निर्णायक होता, तो कुठे गेला?
तो सायलेंट राहिला, तो बऱ्यापैकी मतदानाला नाही गेला.
तो मतदानाला बाहेर पडला नाही? हां हां हां
उमेदवार चांगला आहे, लोकांना पसंतीचा आहे, पण याला मतदान करणं म्हणजे हे मोदींना मतदान, ते लोकांना पसंत नव्हतं.
जो नॉन पॉलिटिकल क्राऊड ज्याला आपण म्हणतो की जो वोटिंग पर्सेंटेजमध्ये खूप महत्वाचा टप्पा त्याचा असतो, हा एक्झॅक्टली तो जो आहे तो मात्र इथं दुरावलेला दिसला नाही.
फ्लोटिंग म्हणूया आपण. हां
शिक्षित मुस्लिम महिला ज्या होत्या त्या चक्क त्यांच्या मुस्लिम समाजाच्या धर्मगुरू आणि नेत्यांसमोर सुद्धा मोदींबद्दल अत्यंत चांगल्या शब्दात बोलल्या.
हां बर.
आम्हाला ताठ मानेने जगण्याचा हक्क मोदींनी दिला, हे खूप मोठं धाडस म्हणावं लागेल.
मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये शिवसेनेला मतदान करायला जाणारा मुस्लिम कार्यकर्ता हा डोक्यावरती टोपी आणि गळ्यात भगवी मफलर घालून मतदार घरातून बाहेर काढताना आज ताग्यात बघितलेला नाही.
2014ला आपण सगळेजण, मला आठवतं की तेव्हा इलेक्शन मतदान झालं आणि मतदानाच्या नंतर एक चर्चा होती की भाजप कसंबसं 272 पर्यंत पोहोचेल, स्वबळावर नाही पोहोचणार, NDA येऊ शकतं, अशा प्रकारचा मूड होता. निवडणूक आली, लक्षात आलं की मोदी लाट होती. आपण ती पकडू शकलो नव्हतो पत्रकार म्हणून. 2019ला तर आपण अजिबात पकडू शकलो नव्हतो, कारण मी स्वतः पण फिरलो, आपण सगळ्यांनी तेव्हा पण अशी चर्चा केली होती. मला तो मुद्दा चर्चेत आणायचा आहे. खरंच अशा प्रकारची काही लाट आत्ताच्या वेळेस जाणवली का? प्रेक्षकांना हे सांगा की मोदींनी एक स्वतःची वोट बँक तयार केली होती. ही वोट बँक होती तरुणांची होती, सुशिक्षित वर्गाची होती. मोदी मोदी नावाची काही मतं होती, ते भाजप आपल्याला आवडत नाही पण मोदीला मतदान करायचं आहे, असा जो मतदार होता तो मोदींच्या सोबत होता की मोदीच्या अँटी गेला? तुमचं प्रत्येकाचं मत.
तसाही मतदार भेटला आजही आहे.
तो आजही हे पहा, तो मतदार आजही जो
हा,
मोदींचे वोट बँक त्यांचे त्यांचे स्वतःचे आहे.
2014 नंतर
ती तुटली आहे की ती कुठे, मला त्याच्याबद्दल
त्यातल्या काही
नाही नाही, तुटली ती
प्रत्येकाने सांगा.
पॉकेट जे आहेत ना तो दुखावलेला.
काय
उदाहरणादाखल शेतकरी
काही प्रमाणात महाराष्ट्रात तुटलेली, फक्त महाराष्ट्रापुरतं मी बोलतो, देशामध्ये तसं झालेलं नाही, महाराष्ट्रामध्ये हे झालेलं.
हा हा हा
मी तुम्हाला फक्त उदाहरण सांगतो. 2019 लाट अशी होती, आमच्याकडे नारायण कुचे नावाचे उमेदवार, त्यांना रात्री उमेदवारी दिली, आमदार नाही, ते आमदार नव्हते,
हा नगरसेवक होते, साधे नगरसेवक होते ते,
नगरसेवक होते,
नगरसेवक होते,
नगरसेवक.
नगरसेवक.
आणि त्यांना रात्री उमेदवारी दिली, 3 दिवसानंतर मतमोजणी झाली, ते आमदार म्हणून घरी आले.
हो.
आमच्या इकडे पण तसाच किस्सा.
या लाटेचा परिणाम, पण आता ती लाट मला महाराष्ट्रामध्ये का दिसत नाही, कारण भाजपने जे फोडाफोडीचं राजकारण केलं त्याच्यामुळे खूप साध्या प्रमाणात लोक नाराज आहेत.
हा, मग वाईस वर्सा लाट आहे का? मग वाईस वर्सा आहे का?
एक पहिली गोष्ट ऐका ना, ऐका ना विलास,
म्हणजे सुप्त लाट मोदींविरोधात किंवा सरकार विरोधात लाट आहे का?
एकच उदाहरण, एकच सांगतो.
हा
याच्यामध्ये त्यांनी शिवसेना फोडली, सत्तेत आले, सत्तेत आल्याचे मेजॉरिटी झाली, सगळ्या गोष्टी वेल सेटल सरकार झालं होतं.
हां
राष्ट्रवादी का फोडली हा मोठा सवाल होता,
हां,
पण मी याशी काहीसा
त्याच्यामुळं लोक नाराज झाले.
पण ते सांगू शकले नाहीत,
सहमत मी नाही. मी
आणि याच्या
ते सांगू शकले नाहीत, कन्व्हिन्स करू शकले नाहीत लोकांना अजित पवारांना आम्ही सोबत का घेतलं.
विलास विलास दोन गोष्टी आहेत
गरज
आता मी
याच्यामध्ये.
लॉजिकच देता येत नाही तुम्हाला.
ठीक आहे, एक त्यांच्याकडून घेतो, तुमच्याकडे.
याचं एक उदाहरण देतो.
राष्ट्रवादी का फोडली किंवा अजित पवारांना साधा प्रश्न आहे, हे फक्त सर्वसामान्य मतदार नाही विचारत, संघातली लोक किंवा जो भाजपचा कोर हार्डकोर वोटर जो आहे, जो गेले कित्येक वर्ष कुठलीही आशा नसताना भाजपला मतदान करत आला, तो काय म्हणत होता की सरकार बनवायला तुम्ही शिवसेना फोडली मान्य, तुम्ही राष्ट्रवादी फोडून अजित पवारांना पक्षात घेण्याची गरज काय होती?
हां हम्म हां हम्म
तुमच्याकडे नंबर्स होते, मॅन्डेट होतं, आधीच म्हणजे अतिरिक्तचं मनुष्यबळ तुम्ही का घेतलं? हे कुठलं मनुष्यबळ आहे ज्याच्या विरोधामध्ये 25 वर्ष आम्ही लढतोय?
सहमत पूर्णपणे नाही, पण नाराजी आणि राग याच्यामध्ये काही फरक आहे. एक मधली रेष जी आहे ना, नाराजी असणं आणि राग असणं. मोदींच्या विरोधात नाराजी आहे का? तर आहे. भाजपच्या विरोधात नाराजी आहे का? आहे.
हां,
महायुतीच्या विरोधात आहे का? आहे. शिंदेच्या विरोधात आहे का? पण ती रागात कितपत कन्वर्ट झाली आहे हेच तो राग जर आला तर ती मतात कन्वर्ट होणार नाही.
नाही, मतात किती कन्वर्ट झाले? हां
मात्र ती परिस्थिती स्थानिक पातळीवर अनेक ठिकाणी जाणवली नाही. त्याचं कारण असं आहे की बऱ्याच गोष्टी ज्या आहेत, डायरेक्ट बेनिफिट जे घरापर्यंत पोचले, डायरेक्ट जर मी स्वतः लाभार्थी असेल, मग तो कुठल्याही पातळीवर असेल, अगदी कुठल्याही पातळीवर असेल, तर त्यावेळी एक कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नसताना, कुठलाही, मी पत्रकार नाही आहे, मी पक्षाचा कार्यकर्ता नाही, मी कुठल्या पक्षात काम करत नाहीये, जो नॉन पॉलिटिकल क्राऊड ज्याला आपण म्हणतो की जो वोटिंग पर्सेंटेजमध्ये खूप महत्त्वाचा टप्पा त्याचा असतो, हा एक्झॅक्टली, तो जो आहे तो मात्र इथं दुरावलेला दिसला नाही.
हां हम्म घराचा असेल, शेतीचा असेल, कुठलाही अनेक योजनांचा. हां हम्म फ्लोटिंग म्हणूया आपण. हां
जो प्रश्न होता आपला की मोदींपासून हे लोक दुरावली का? मराठवाड्यातनं आपण येतो, मी आजूबाजूला बघितलं तर मराठवाड्यात जी अवस्था आधी होती, अगदी 30-40 किलोमीटर जायला 2-2 तास लागायचे, तो संपूर्ण बेल्ट जो आहे तो आता रस्त्यांच्या पूर्ण बेल्टनं खूप चांगले रस्ते झालेले आहेत.
हम्म
याच्यातनं जे अर्थकारण बदललं, याच्यातनं जे तिथलं स्थानिक पातळीवरचं इकॉनॉमिक्स बदललं ना, ते मोदींना सोडायला तयार नाहीत. अर्थात ते मोदींचं नाव घेतायत का? तर नाही, ते गडकरींचं नाव घेतायत, ते कौतुक त्यांचं करतायत, ते विकासपुरुष त्यांना मानतायत.
हम्म हम्म
पण परत मुद्दा तोच येतो की मतांमध्ये काय जाणार आहे, तर गडकरी परत हवेत. जर गडकरी परत हवे असतील तर सरकार परत हवे. नॉन पॉलिटिकल क्राऊड जो आहे तो मी चारही पट्टे फिरलो, अगदी वैयक्तिक पातळीवर मतदान जरी झालं, तो उमेदवार नकोय पण मोदी हवाय किंवा भाजप हवंय, ही जी मानसिकता आहे ती मी राजकीय कार्यकर्ता बाजूला ठेवून किंवा कुठली तरी विचारधारा बाजूला असणारा कार्यकर्ता सगळा बाजूला ठेवून मी हे नक्की सांगतो की नॉन
हम्म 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 ठीक आहे,
मी
पॉलिटिकल क्राऊड.
म्हणजे परभणीतला किस्सा आहे, परभणीतला किस्सा आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हां,
मराठवाड्यातला याचा मुद्दा मी खोडून काढतो, मी सहमत नाही आहे
नाही
नाही नाही,
त्याच्याशी.
विशाल विशाल नाही नाही, एक एक सिद्धार्थ घेऊ.
परभणीतला.
मी याच्याशी सहमत नाही मराठवाड्याचा विषय म्हणून की रस्ते चांगले झाले म्हणून मराठवाड्यातला मतदार मोदींकडे किंवा भाजपकडे गेला असं मी मानायला तयार नाही.
हां
कारण एक समृद्धी झाला, त्याचा फारसा परिणाम आता झालेला नसला, भविष्यात होऊ शकतो माहीत नाही मला, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये असा काही परिणाम झालेला नाही. लोक यावर नाही. हां, मोदींपेक्षा जास्त गडकरींच्याबद्दल लोक चांगलाच विचार करतात, हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. सडेतोड बोलतात, व्यवस्थित बोलतात सगळे, त्याच्यामुळे लोक त्यांना पसंत करतात. भाजपचा मतदार कुठे गेला याची मजबुरी मी सांगतो भाजपच्या वोटर्सची. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप महायुतीचे उमेदवार होते संदीपान भुमरे.
हा हा हा
माणूस चांगला आहे, सर्वसामान्यांचा आहे, परंतु यांचं मतदान मोदीला जाणार आहे.
हा हा
त्याच्यासाठी त्यांचा जो मतदार आहे तो त्यांना म्हणजे मजबुरीत तो खैरेंकडे वळाला. तर दलित आणि मुस्लिम मतदान संविधानाचा विषय, त्याच्यामुळं भुमरे हा दलित तळागाळातील लोकांमध्ये फार लोकप्रिय आहेत, सामान्य आहेत, फार नेत्यासारखे वागत नाहीत.
हा हा.
त्यांना मतदान करायचं होतं त्यांना, पण लोक त्यांना का करू शकले नाही, कारण संविधानाचा विषय आला, मुस्लिमांबद्दलची वक्तव्य आली, याच्यामुळं मग ते मतदान नाईलाजाने का होईना खैरेंकडे वळला,
नाही नाही, मग नाही नाही, मोदींचा जे, मी विशालकडे येतो. विशाल, मोदींचा जो मतदार होता, जो भाजपचा हिंदुत्ववादी मतदार होता, तो संभाजीनगरमध्ये अतिशय निर्णायक होता, तो कुठे गेलाय?
तो सायलेंट राहिला, तो बऱ्यापैकी मतदानाला नाही गेला.
तो मतदानाला बाहेर पडला नाही,
मी तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की उमेदवार चांगला आहे, लोकांना पसंतीचा आहे, पण याला मतदान करणं म्हणजे हे मोदींना मतदान, ते लोकांना पसंत नव्हतं.
हा हा, येतो प्रशांत, येतो मी. हा हा हा, नाही नाही, मग मोदींचाच वोटर म्हणतोय मी.
मग तो त्यातला तो सायलेंट राहिला.
नाही नाही, मोदींचा वोटर म्हणतोय मी.
मोदीचा, मी तर तुम्हाला हे सांगतो की म्हणजे ती अतिशयोक्ती होईल की मोदींचा काही मतदार खैरेंकडे सुद्धा गेला असेल, कारण या ह्याच्याबद्दल की म्हणजे यांना मोदी मतदान करायचं म्हणजे मोदींना मतदान जाते आणि मोदींना त्यांना मतदान करायचं नव्हतं.
हा ठीक आहे, मला माझा मुद्दा वेगळा, माझा मुद्दा.
ह्या अशा वेगवेगळ्या
हा विशाल, विशाल.
मग याच्या उलट मी जातो परभणीत.
हा
परभणीमध्ये बंडू जाधव विरुद्ध महादेव जानकर अशी लढत आहे.
हा, ती तर थेट मराठा ओबीसीच लढाई होती, त्याच्यामध्ये काही वादच नाही.
मुळातच महादेव जानकर, हा म्हणजे महादेव जानकर कोणालाच ठाऊक नाहीये, महादेव जानकर कोणालाच ठाऊक नाहीये.
हा, बीडची नंतर
जानकरांचा मतदारसंघ भाजपने चुकवला आणि राष्ट्रवादीने दिलदारपणे तिथली जागा त्यांना देऊ केली. ठीक आहे, कोणी माणूस मिळत नव्हता, हा दिली दिली त्यांनी दिलदारपणे देऊ केली.
या शब्दाला आक्षेप आहे.
एवढा मोठेपणा कोणता पक्ष दाखवत नाही कधी
हा हा
नाही, त्याच्या मागचं
निवडणुकीच्या काळात.
म्हणजे
कारण होतं बारामती कनेक्शन होतं, बारामती धनगर समाजाची मतं महत्वाची होती.
बारामती धनगर समाजाचं मतदान मोठं आहे, त्याच्यामुळं
हा
बारामती माढा
आणि
जानकरांना
ऑल्सो.
दुसरं सगळ्यात महत्वाचं आहे,
रिप्लेस केलं
त्याच्यामध्ये म्हणजे मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो की मग मोदींची वोट कोणाला गेली असतील?
सिद्धार्थला माहित आहे, फक्त मी हा हा
मग ती महादेव जानकर जर पटत नाहीयेत, ते आवडत नाहीयेत, तर मग ती कोणाला गेलीत परभणीतली?
ती सायलेंट राहिली असेल, जसं छत्रपती
नाही.
नाही,
एक मी परभणीचं
संभाजीनगरमध्ये
ती बंडू जाधवांकडे गेलेली आहे.
मत, तुम्ही ऐका, तुम्ही 8 दिवस आधी फिरले, मी मतदानाच्या दिवशी तिथं होतो. मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये शिवसेनेला मतदान करायला जाणारा मुस्लिम कार्यकर्ता हा डोक्यावरती टोपी आणि गळ्यात भगवी मफलर घालून मतदार घरातून बाहेर काढताना आज ताग्यात बघितलेला नाही 15 वर्षाच्या कारकिर्दीत.
आणि
मी आणि संदीप पवार दोघंही दूध बाजारात गेलो होतो. मुस्लिम बांधवांशी चर्चा करत असताना आम्हाला असं जाणवलं की बंडू जाधव हमको पसंद नहीं है, दो टाइम वो खासदार रहा, इस बार अगर वो शिंदे साहब के जाता तो बिल्कुल हम उनको चुन चुन के नहीं देते, पण अभी उद्धव साहब हमारी बात करते, उद्धव साहब हमारी तरफ से है, हाँ हमारी तरफ से,
बदल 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 लोकांना आवडतोय.
नाही नाही नाही, त्याच्यात एक गोष्ट आहे, एक गोष्ट आहे विशाल, विशाल.
इसलिए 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 त्याचं पुढचं वाक्य ऐक.
हा
तो असं म्हणतो, इसलिए बटन दबाने से पहले हम दो बार बंडू जाधव को गाली देंगे और बटन दबाएंगे.
मी एक किस्सा सांगतो,
हा, नाही, ही गोष्ट
तसंच तसंच छत्रपती
मी एक किस्सा सांगतो सर.
झाली आहे, ही गोष्ट. हा
कोल्हापूरमध्ये तर पुरोगामित्व विरोधात हिंदुत्व अशा पद्धतीची लढाई झाली आणि MIMनं शाहू महाराजांना दिलेला पाठिंबा तो म्हणजे आम्ही पाठिंबा मागितलाच नाही अशा पद्धतीची सांगण्याची वेळ
हा, मला त्याच मुद्द्यावर यायचं. हा,
त्यांना अनेक पाठिंबे देऊन
काँग्रेसला आली होती.
नाही नाही, पण मग मला तेच विचारायचंय.
टाकले लोकांनी, प्रकाश आंबेडकरांनी दिला.
हां.
नाही, मी काय म्हणतो, ऐक ना, ऐक ना विलास, प्रशांतकडे जाऊ.
हा.
प्रशांत ऐक मित्रा, मला पहिले तर दिंडोरीलाच न्यायचंय तुला. म्हणजे कांदा हा विषय एवढा मोठा तिथे गाजला आणि कांदा या विषयाला घेऊन अशी देखील चर्चा झाली की याचा सगळ्यात मोठा फटका भारती पवारांना बसू शकतो. बरं, इथं मोदी वोटर्सचा जर विचार केला तर तो कोणाकडे गेला नेमका?
तीन गोष्टी महत्त्वाच्या आहे, म्हणजे की आत्तापर्यंत चर्चेत आलेला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मी सांगतो, जो बदल मी या दरम्यान नोंद केला, विशेषतः उत्तर महाराष्ट्रामध्ये. ज्यावेळेस मी जळगावात गेलो आणखीन हा जो सगळा मुद्दा समोर आला होता की मशिदीमधनं फतवा जारी करण्यात आलेला आहे की भाजपला मतदान करू नका, तर मी जळगावला स्पेसिफिक मुस्लिम धर्मगुरू, मुस्लिम नेते, मुस्लिम कार्यकर्ते, मुस्लिम मतदार आणि विशेषतः मुस्लिम महिला या सगळ्यांबरोबर एकत्रित संवाद साधला.
हा.
एक खूप चांगला प्रतिसाद त्या पूर्ण शोच्या माध्यमातून मिळाला. ठीक आहे, मशिदीमधला फतवा जारी केला या अर्थातच त्यांनी त्या गोष्टीला नकार दिला. मशिदीमधनं मतदानाला आवाहन करा हेच सांगण्यात आलंय, पण त्यांनी मुस्लिम समाजानं सुद्धा आपली मतं मांडली.
हम्म हम्म.
त्याच्यात उल्लेख मला महत्त्वाचा हा वाटतोय की विशेषतः शिक्षित मुस्लिम महिला ज्या होत्या त्या चक्क त्यांच्या मुस्लिम समाजाच्या धर्मगुरू आणि नेत्यांसमोर सुद्धा मोदींबद्दल अत्यंत चांगल्या शब्दात बोलल्या.
हा. बर.
आम्हाला ताठ मानेने जगण्याचा हक्क मोदींनी दिला, हे खूप मोठं धाडस म्हणावं लागेल, ही खूप मोठी क्रांती म्हणावी लागेल, हा खूप मोठा बदल म्हणावा लागेल.
हम्म. खरंय.
म्हणजे ज्यावेळेस एकीकडे ध्रुवीकरण मतांचं होतंय, जात धर्म या सगळ्या विषयावरनं राजकीय पक्ष खेळी करायच्या मागे लागलेले आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना की CAA NA या सगळ्या माध्यमातून अनेक ध्रुवीकरण होणार आहे, संविधान बदललं जाणार आहे, 400 त्यासाठी हवेत, अशा प्रकारचा वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार किंवा अपप्रचार या दोघांच्या आरोप प्रत्यारोपामुळे होतोय.
हम्म हम्म हम्म.
पण दुसरीकडे हा बदल सुद्धा लक्षात गेला पाहिजे की ट्रिपल तलाक हा जो निर्णय केंद्र सरकारने घेतला होता, या केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचा मुस्लिम महिलांनी स्वागत केलंय, विशेषतः शिक्षित मुस्लिम महिलांनी स्वागत केलंय.
हम्म.
हा एक मोठा बदल आपल्याला या यंदाच्या या निवडणुकीच्या प्रचारामध्ये मला एक महत्त्वाचा लक्षात आला.
खूप एक वेगळा मुद्दा तुम्ही मांडला.
सुजाण तर सगळेच आहे.
हा. हम्म.
आणि 2019ला, हो 2019च्या वेळेस काय होतं माहिती आहे का विलास, की 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी 5 राज्यांच्या विधानसभा निवडणूक झाल्या होत्या आपल्या देशात, आणि त्या ठिकाणी जो निकाल लागला होता त्यानंतर अत्यंत सावध पावलं सत्ताधारी भारतीय जनता पक्षानं सुरू केली होती की काय, कारण त्या 5 राज्यांच्या निकालावरनं धाकधूक वाढली होती.
हा. हम्म.
पण जर का आपण बघितलं तर त्यावेळेस भारतीय जनता पक्ष इतक्या ताकदीने यश मिळवेल असं वाटत नसताना भाजपने ताकदीने यश मिळवलं. पुलवामाची घटना तर आपल्या समोर आहेच, पण मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास हा सगळ्यांनी व्यक्त केला होता. 2024ला बऱ्याच ठिकाणी म्हणजे अगदी कट्टर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते म्हणता येईल, कट्टर वेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणता येईल, शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग ते म्हणता येईल, हे सगळेजण कुठे ना कुठे केंद्रामध्ये मोदीच पाहिजे भो, अशा प्रकारे ज्यावेळेस ते खाजगीत चर्चा करतात ना, ही सुद्धा बोलकी वाटते.
हा, मला त्याच मुद्द्याकडे यायचं होतं. तो रिफ्लेक्ट तुम्ही केलेला आहे.
म्हणजे.